नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत दररोज देवपूजा करावी का, कोणकोणत्या दिवशी पूजा करायची नसते याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर मंडळी, वास्तुशास्त्रातही देवघराला अनन्यसाधारण महत्त्व आहे. असे म्हटले जाते की देवघर हे घरातील सर्वात सकारात्मक स्थान मानले जाते, ज्यामुळे घरात सुख समृद्धी राहत असते. घरातील लोकांना प्रत्येक संकटात तिथूनच बळ मिळतं. म्हणूनच आपल्या हिंदू धर्मात देवघराला अनन्यसाधारण महत्त्व आहे. हिंदू धर्मात प्रत्येक लोकांच्या घरी देवघर असतं. आपण रोज मंदिरात जाऊन देवांचं दर्शन करू शकत नाही, म्हणूनच आपण आपल्या घरामध्ये देवांचे स्थान निर्माण करतो आणि आपल्या इष्टदेवांना, आपल्या आवडत्या देवांना आपण आपल्या देवाऱ्यात स्थापन करतो आणि त्यांची मनोभावे पूजा सुद्धा करतो. पूजाघर म्हणजे घरातील सर्वात महत्त्वाची जागा, घराचे पावित्र्य राखणारी मंगलमय जागा. घर लहान असो किंवा मोठे, घरातील पूजास्थान नियमाप्रमाणे असेल तर त्याचे अधिक फायदे आपणास होत असतात. घरात जागा कमी असल्यास देवघर कुठे असावे? देवघरासाठी योग्य दिशा कोणती? देवघर ही अतिशय महत्त्वाची आणि विश्वासाची जागा मानली जाते. देवघराचे महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे देवघराकडे बघितल्यावर शांत आणि प्रसन्न वाटायला हवं. घराबरोबरच देवघराचे सुद्धा तेवढेच महत्त्व आहे. जर घरामध्ये देवघर नसेल तर बघा घर कसं निर्जीव वाटू लागतं, घरामध्ये सुख समाधान वाटत नाही. म्हणूनच घरामध्ये देवघर असणे खूप गरजेचे आहे. हिंदू धर्मात घरात देवांचा वास असण्याला महत्त्वाचे स्थान आहे. त्यामुळेच घरात देवांसाठी मंदिर बांधले जाते. घराचे प्लॅन करण्याआधीच देवांचे स्थान आपण निश्चित करत असतो. असे मानले जाते की जर घरात मंदिर असेल तर सकारात्मक ऊर्जा राहते. चित्त एकाग्र करायचे असेल तर देवपूजा रोजच करायला पाहिजे. आपण ज्या भगवंताला मानतो, ज्या इष्टदेवाला मानतो, त्या भगवंताचा आकार आपल्या मनाला द्यायचा असेल तर देवपूजा रोजच केली पाहिजे. देवपूजा ही प्रथम पायरी आहे. देवपूजा करता करता देवाचे गुण आपल्यामध्ये उतरायला हवेत, तरच देवपूजा केल्याचा पूर्ण फायदा आपणास मिळू शकतो. देवपूजा हा आपल्या भक्ती, श्रद्धा, विश्वास याचा परिपाक आहे. प्रातःकाळी स्नानानंतर देवपूजा करावी. सर्व पूजा सामग्री एकत्र करून देवासमोर बसावे. आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण राहावं, घरात देवांचा वास असावा म्हणून आपण आपल्या घरामध्ये आपल्या इष्टदेवांना स्थापन करतो. घरातील सर्वात शांत, पवित्र आणि सकारात्मक ठिकाण म्हणजे आपलं देवघर असतं, जिथे आपण शांत मनाने, एकाग्र चित्ताने लक्ष केंद्रित करून देवाशी संवाद साधू शकतो, म्हणजे देवाची पूजा करतो. तर मंडळी, देवपूजा म्हणजे देवासोबत झालेला आपला वायरलेस सुसंवाद असतो. जीवनात सुख समाधान, संपत्ती, समृद्धी, यश, कीर्ती हवी असेल तर देवपूजा घरामध्ये रोजच झाली पाहिजे. पण स्त्रियांनी मासिक पाळीमधील 4 दिवस चुकूनही देवपूजा करू नका. सहसा मासिक पाळीमध्ये कोणीही पूजा करत नाही, देवांना स्पर्श करत नाही. पण शास्त्रानुसार या 4 दिवसात स्त्रियांनी देवाकडे पाहू नये. देवांची व आपली नजर या काळात एक होता कामा नये आणि देवाऱ्यावर आपली सावली पडणार नाही याची मात्र विशेष काळजी स्त्रियांनी घेतली पाहिजे. त्याचबरोबर देवांचे म्हणजे देवपूजेचे जे साहित्य असते त्या साहित्याला सुद्धा या 4 दिवसात हात लावू नये. त्याचबरोबर मासिक पाळीच्या 4 दिवसात स्त्रियांनी झाडाला स्पर्श करू नये, झाडाची पानं फुलं तोडू नये आणि झाडाला पाणी सुद्धा घालू नये. असं केल्यामुळे घराला दोष लागतो, घरामध्ये अडचणी येऊ लागतात आणि घरात बरकत सुद्धा येत नाही. म्हणून मासिक पाळीमध्ये स्त्रियांनी झाडाला स्पर्श करू नये किंवा 4 दिवसात देवांच्या साहित्याला, देवपूजेच्या वस्तूला चुकूनही हात लावू नये. देवांच्या पूजेच्या साहित्याला हात लावल्यामुळे आपल्या घराला दोष लागतो आणि घरामध्ये नकारात्मक ऊर्जा भरून जाते. अजून एक प्रश्न म्हणजे एखाद्या स्त्रीची मासिक पाळी सुरू असेल, तुमच्या घरची दुसरी व्यक्ती पूजा करू शकत असेल तर दररोज देवपूजा करू शकता, पण शुद्धतेची काळजी घेणे फार गरजेचे आहे. शुद्ध धुतलेले सोवळ्यातले कपडे परिधान करून त्या व्यक्ती पूजा करू शकतात. जर शुद्धता व सोवळ्यात पूजा करणे शक्य नसेल तर घरातील देवपूजा 4 दिवस न केलेलीच बरी. एखाद्या गोष्टीचा जर आपणास दोष लागत असेल तर ती गोष्ट न केलेलीच बरी असते. सूतक काळात, ग्रहण काळात देवपूजा करू नये, यामुळे सुद्धा दोष लागतो. तर मंडळी, देवाची पूजा केल्यामुळे घरातील वातावरण सकारात्मक होतं. तुम्ही लक्ष करून बघा, देवपूजा झाल्यानंतर आपल्या घरातील वातावरण खूप पवित्र आणि सकारात्मक झालेलं असतं. याचा तुम्ही अनुभव सुद्धा घेतलेला असेल. कारण आपलं मन एकाग्र होण्यासाठी आपण देवासमोर धूप लावतो, दीप लावतो, घंटी वाजवतो, शंख वाजवतो आणि देवासाठी आरती करतो. देवांची पूजा मनोभावे करतो. देवांनी आपल्या घरात यावं, आपल्या घरात देवांनी विराजमान व्हावं म्हणून आपण प्रार्थना सुद्धा करतो, मनोभावे देवांची भक्ती करतो. या भक्तीला पाहून देव आपल्या घरात सुद्धा येतात. म्हणूनच तर देवपूजा झाल्यानंतर घरातील वातावरण खूप छान सकारात्मक झालेलं असतं. तर मंडळी, दररोज पूजा करणे आपल्यासाठी खूप फायदेशीर आहे, आपल्यासाठी खूप सकारात्मक आहे. म्हणूनच दररोज पूजा केली पाहिजे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.